मोदक ट्राय करत आहे. हे पीठ भागवलं आहे, हे सारण बनवलं आहे ओल्या खोबऱ्याचं, त्याच्यात वेलची पूड आणि गूळ. मोदक बघा, मला उशिरा आठवण आली video करायची म्हणून मी केलं आहे. हे अकरा मोदक केले आहेत. तर चाळण चाळणीवर तेल लावून हे मोदक ठेवले आहेत. बघा कसे झालेत मोदक. बरोबर व्यवस्थित आकार नाही आले पण ठीक आहे, चला. मी उकडीचे मोदक आहे ना दोनदा ट्राय केला, हा दुसऱ्यांदा. पहिल्यांदा माझे व्यवस्थित झाले नव्हते पण आता व्यवस्थित झालेत. डिझाईन तुम्हाला मी एकदम क्लोज करून दाखवते, पण मला नक्की तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की कसं झालं आहे, म्हणजे मला अजून पुन्हा पुन्हा बनवण्याची सवय होईल आणि त्याच्यानंतर माझं मोदक आहेत ना प्रॉपर बनले जातील. हे बघा, आणि मी अशी चाळण ठेवली आहे, माझ्याकडे स्टीमर नाही आहे. अशा प्रकारे मी भांड्यामध्ये पाणी ठेवून त्याच्यावर चाळण ठेवली आहे आणि हे मोदक उकड काढण्यासाठी मी आता ठेवत आहे गॅसवर. मीडियम साईजचं मीडियम साईज मीडियम मीडियम फ्लेममध्ये मी मोदक स्टीम करणार आहे. मोदकाला मी केसरची एक एक कांडी लावली आहे. थोडं मोदक खूप मस्त वाटतात. आणि पीठ मळताना मोदकाच्या मी त्या पा गरम पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकले आहे आणि मग त्याच्यामध्ये पीठ टाकून मो उकड काढलेली आहे. उकड पण मला प्रॉपर जमत नाही, तरी मी काढले आहे, पण व्यवस्थित झाले. हे बघा, अशा प्रकारे मोदक स्टीम झाले आहेत आणि केसरचा सुरेख रंग आला आहे त्या मोदकावर. मला वाटतं आज म गणपती बाप्पा खुश होणार आहेत की त्यांना त्यांच्या मुलीने मोदक बनवून प्रॉपर घातले, न तुटता. मोदक माझे एकही तुटले नाही आहेत. आता मी ते थंड झाल्यानंतर रिमूव्ह करणार, कारण का सांगू, थंड मोदक कधी पण थंड झाल्यानंतर रिमूव्ह करत जावा, त्याच्याने ते प्रॉपर प्रॉपर निघतात, चिकटत नाहीत आणि फाटत नाहीत. त्यामुळे मोदक कधी फॅनखाली ठेवा आणि नंतर मग तुमची चाळण काढा. बघा, आता मी गणपती बाप्पाला मंगळवार होताच तर मग बाप्पासाठी मी मोदक बनवलेत ते, कारण मला माझ्या भावाचा कारखाना आहे गणपतीचा, त्यामुळे मला तिकडे होती मी आणि गणपतीच्या पिरियडमध्ये मला मोदक करता आले नाही, कारण तेव्हा मी बाहेरची पण होते. तर मी असे मंगळवारी गणपती बाप्पालाही मोदक दाखवले आहेत आणि स्वामींना पण अकरा मोदकाचा नैवेद्य. मला सांगा माझी रेसिपी कशी झाली आणि प्लीज मला सांगा, म्हणजे नेक्स्ट टाईम मी अजून आनंदाने आणि प्रेमाने बनवेल. माझ्या स्वामींना आणि मोदकां गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दिला आहे, ते आज खूप खुश होतील. तर नक्की सांगा, माझे video आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा आणि कमेंट्स करा.